कुठं बसला होतास?
हिमालयावरती.
तुझ्या वजनानं हिमालय चेपकला असेल नाही?
दारू पितोस तू?
ए बालक, ए हिला दारू नाही म्हणायची मा. हे आहे जिवंत माणसाच्या पोटातील किडे मारण्याची औषध आहे.
तरणी ताठी मुलगी आहे आणि तिच्या देखत दारू पितोस.
हम्म.
अरे एक दिवस तू नरकात जाशील.
मागच्या वर्षीच गेलो होतो, वापस केला.
बालिके, अगं ए बालिके, बाहेर ये आणि या मन्नूलाल मनकवळे महाराजांचं दर्शन घे बालिके.
कोण आहे? काय काम आहे? नंतर या.
अगं मी हिमालयातून घोर तपश्चर्या करून आलेला महान तपस्वी आहे बालिके, ये आणि महाराजांचं दर्शन घे.
हम्म. आ कोण आहात तुम्ही आणि काय काम आहे? काय पाहिजे तुम्हाला?
बम बम बोले नागिन डोले.
अय बम बम भोले नागिन डोले, तुम्ही इथं कशाला आले?
अगं मी महाराज मन्नूलाल मनकवडे.
<laughs> काय मनक वडे? अहो आमच्या इकडे तर दुधीचे वडे, आमच्या इकडे मुगाच्या डाळीचे वडे आणि हे मनक वडे.
याचे वडे त्याचे वडे कशाला बनवतेस ग येल पाडे? अगं मी त्या हिमालयावरती घोर तपश्चर्या करून सिद्धी प्राप्त केलेला खूप मोठा तपस्वी महाराज आहे. काय ग बालिके,
ओय महाराज, माझं नाव पारो आहे, पारो. आणि आता मी तशी काही बालिका राहिलेली नाही.
तू बालिका राहिली नाहीस?
उहुं.
तू खरंच बालिका राहिली नाहीस?
नाही.
तर मग काय महानगरपालिका झाली आहेस? अगं कन्या,
कन्या? अहो ते तर आमच्या इकडे चुनासोबत खातात, पण आमच्या घरी नाही महाराज, त्या खतम झाल्या आहेत.
अगं त्या कन्या नाही,
तुम्हाला सांगितलं ना मी आमच्या घरात करत नाही म्हणून.
अगं कन्या म्हणजे मुलगी, मुलगी लेडीज मुलगी, लेडीज मुलगी, जशी तू तू तू.
अच्छा अच्छा, बरं सांगा काय काम आहे?
<laughs> काय ग, ह्या तुमच्या घरामध्ये आणखी कोण कोण असत?
हम्म असत ना, एक मी, एक बम बम बोले नागिन डोले, बाकी सगळे गावातले लोक चुलीत गेले आणि तो फुकू फुकू मेले.
इस्तो फुकू फुकू मेले, त्यांनी असं काऊन केले?
विचारून येऊ त्यांले.
<laughs> नाही नाही बालिके, नाही नाही, मला असं म्हणायचं आहे की तुझे ते पूजनीय पिताश्री नाहीत का घरी?
ते गेले असतील कुठेतरी तीर्थ प्यायसाठी, आणि तीर्थ पिऊन नालीत पडले असतील आणि कुत्रे त्यांना चांगला तीर्थ पाजत असतील.
अच्छा, म्हणजे घरामध्ये बालिका एकटीच. मन्या, मैदान साफ आहे. <laughs> दादा ला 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 ला.
अ महाराज थांबा थांबा थांबा, तुम्ही हे गाणं नाही म्हणायचं.
काऊन
काहून म्हणजे हे गाणं माझ्या मण्याचं आहे आणि तो खूपच छान म्हणतो.
मन्या?
मन्यावरून आठवलं बालिके मला.
काय?
एक दिवस मी हिमालयावरती घोर तपश्चर्येमध्ये असताना मी माझ्या दिव्य दृष्टीने बघितलं,
हम्म काय बघितलं महाराज?
तू आणि तुझा मन्या दोघेही जण एका बगीच्यात एका झाडाच्या खाली निवांत बसला होतात, बरोबर?
हा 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 हो महाराज.
आणि त्या मन्याचं डोकं तुझ्या मांडीवरती होतं आणि त्याच्या डोक्यावरून तू हात फिरवत होतीस, बरोबर?
हो महाराज.
मला एक सांग, कसा वाटतो ग तुला तुझा तो मन्या?
हम्म माझं म्हण्या खूप छान दिसतो महाराज, एक नंबर आहे माझा कार्या.
अच्छा, कार्या? कार्या म्हणजे तू त्याला प्रेमाने कार्या म्हणतेस?
हो.
अगं कार्या म्हणण्यापेक्षा सावळा म्हण.
काय महाराज काय सांगता, आता मी त्याला कावडा कसे म्हणू?
अगं कावळा नाही, सावळा. सावळा म्हणजे त्याला कृष्णवर्ण, कृष्णवर्ण म्हण.
अच्छा अच्छा, बरं बरं, उद्यापासून म्हणेन महाराज.
हो ना?
हो.
<laughs> मला एक सांग, त्या तुझ्या मण्यावरती तुझं किती प्रेम आहे बालिके?
हम्म राहू द्या ना महाराज, मला लाज येते.
सांग ना बालिके, सांग ना, सांग ना बालिके.
असू द्या ना महाराज. सांगू महाराज, माझं की नाही माझा माझ्या मण्यावर इतकं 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 सारं प्रेम आहे महाराज.
हं? सांभाळून सांभाळून, नाही तर तुझा मन्या खूंद खांद होईल.
हम्म?
पुऱ्या घरभर मन्याचा प्रेम पसरवून ठेवलीस,
हो हो हो.
तो खुंदखांद झाला म्हणजे त्याला तकलीफ नाही होईल?
नाही होत महाराज, त्याला सवय झाली आहे.
हो, म्हणजे एक प्रकारचा तू त्याला खुंदवड मन्या बनवलीस का ग?
हो. असू द्या ना महाराज.
असं दा दा रा दा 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 रा दा दा दा.
अरे बाप रे बाप, शहाण्या इकडे ये रे, लवकर इकडे ये. मला सांग, हा असा सोंग घेऊन तू माझ्या घरी कशासाठी आलास?
कशासाठी आलास म्हणजे तुझ्या बापासाठी, कारण त्याने मला ओळखलं नाही पाहिजे ना, म्हणून मला असा वेश धारण करावा करावा लागला.
हम्म हम्म
आणि दुसरी गोष्ट, एका महत्वाच्या गोष्टीचा मला शोध घ्यायचा आहे.
हा अच्छा, आमच्या घरी?
हम्म हम्म
<laughs> बरं, काही म्हण म्हण्या, या वेशात ना भारी दिसतोस.
हो ना?
हो
दिसतो ना एखाद्या संतांसारखा, साधूसारखा.
हो हो हो, जाऊ दे, मोठा साधू आहेस तर.
ए मग बनशील का या साधूची साध्वी?
हम्म मी नाही बनत जा, असं खोटं नाटक बोलतोस आणि माझ्या घरी येतोस.
असं?
हम्म
अगं मी तुझा राघू आणि तू माझी मैना.
हम्म.
लावून का चोची रे चोच?
ए चोचवाल्या, माझा बाप येईल ना तर चांगली चोच दाखवेल तुला.
अच्छा, मी तुझा राघू तू माझी मैना.
हा.
ए मी तुझा राघू तू माझी मैना, तुझा मी प्रेम दिवाना, तुझा मी प्रेम दिवाना, जवळ येना मिठीत घेना झुरतो तुझ्या विना, जवळ येना मिठीत घेना झुरतो तुझ्या विना, जवळ येना मिठीत घेना झुरतो तुझ्या विना, जवळ येना मिठीत घेना झुरतो तुझ्या विना. ला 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 ला.
पाण्यातला मासा झोपे जातो कसा.
काय रे मन्या, तुला ना नेहमी अशाच वेळी थट्टा सुचते का?
आता मी का कुत्र्याचा आवाज काढलो?
हम्म.
ए पांड्या आळा बस साला तुझ्या कुत्रा पाय ना.
तुझा बाप.
बापरे बाप, बाबाच्या घरी येत आहे. आता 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 काय करू सांग ना?
अगं कुठेतरी लपव ना मला.
कुठे लपव म्हणून काय म्हणतोस? मी सांगितले तुला माझ्या घरी ये म्हणून.
अगं आता मी काय करू? अगं लपव लपव कुठेतरी.
कुठे लपव, कुठे लपव? लपलास का?
इथे मी कसा कसा लपणार आहे? अगं दुसरं दुसरं काहीतरी सुचव, दुसरं काहीतरी सुचव.
एक मिनिट, आमच्या घराच्या मागे की नाही एक कोंबडीचा बेंडवा, तिथे जाऊन लप माझ्या राजा. जा.
ए तो कोंबडीचा बेंडवा केवढा, त्याचा दरवाजा केवढा, मी केवढा, कसा कसा घुसेल?
मग काय करू रे मी, माझं डोकं चालत नाही.
दुसरं काहीतरी सांग, दुसरं काहीतरी सांग.
बरं बरं, त्याच्या जवळच की नाही एक मोठी वाली अलमारी आहे, तिथे जाऊन लप माझ्या सोन्या. जा.
आणि हो, तुझ्या बापाने जर विचारलं ना तर त्याला सांगू नको माझं नाव.
हा? हा?
हा, आणि जर पक्कच त्याने आग्रह केला तर फक्त एकच म्हणशील, हिमालयातून खूप मोठे तपस्वी महाराज आले आहेत म्हणावा.
हो, असंच काहीतरी सांगेन. तू जा लवकर जा.
आळा
देवा.
चल साला मला पाहते ना रोजे भुकते बापा साल्या. ये ये अठरा भोजे ये साल्या तुझी औषध आणलो बे आज. हा ये हा हा ये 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 ये. साला माझ्यावर भुकते असा सुचवलं भडव्याचा. बे पांड्या तुझ्या कुत्र्याचा काका मोडला तर पाहिना बे, नेत्याला परमपुरीला काढ त्याचा अक्षरा. थोडीशी जास्त झाडी तर आंब्याच्या बुडाला टेंगलून झोपला होतो. आला चुलचुल चुलचुल साल्याला पूर्ण धोतर वल्ला केला माझा. काय धड वास नाहीये. पाण्यातला मासा झोपी जातो कसा. बहुत बहुत झो झाला, आता जाऊन झोपून टाकतो मी. हो पाण्यातला मासा. बाबा बाई काऊन अशी भारत मातेच्या वाणी उभी आहेस हो? असा नारा बेटा कोणी एका दिवशी झेंडा फडकवून टाकतील. हा नाही मला खोलीत जातो म्हणतो मी सरक बाजूला.
हा, हा. हा, बाबाजी आपल्या घराचा दरवाजा तिकडे आहे.
आमच्या घराचा दरवाजा तिकडे आहे.
हो इकडे आहे.
हो इकडे
हो हा.
इकडे नाही, इकडे तर मोठे आमसभा भरली आहे हो. नाही नाही आमच्या घराचा दरवाजा तिकडेच आहे. पाण्यातला बापा पाहतो मला खोलीत काऊन नाही जाऊ दे.
बाबाजी पण आपल्या घराचा दरवाजा तिकडे आहे ना.
हो रात्री भूकंप आला, आमच्या घराचा दरवाजा बदलला. हा
हम्म, म्हणूनच तर म्हणते तुम्हाला दरवाजा कसा दिसत नाही म्हणून.
हा
रोज सांगते नका पिऊ म्हणून, पण माझी एकटा केव्हा मग नाही तर काय, आज दरवाजा दिसत नाही.
मी जास्त पेला हो का? हो मला का दरवाजा दिसत नाही आहे. माझी पोरगी मला उल्लू बनवते. हिला माहित नाही दारू प्या किती दारू पेल पण आपल्या झोपावची खाटके ते विसरत नाही. बे मन्या भाषेत नाही आला घरामध्ये. हो बाई बाई इकडे इकडे ये ना बाई, इकडे बाई पार. बाई आमच्या घरी कोणी आला का?
हा नाही नाही नाही.
हो नाही हो नाही काऊन पेमरेले आणि काऊन बोलतेस तू?
हम्म.
नाही आमच्या घरी कोणी आला का म्हणालो.
हा, बाबाजी आपल्या घरी की नाही महान तपस्वी महाराज आले आहेत.
महाराज आला?
हा, त्या खोबरा मेंढ्याच्या जंगलातून.
कोटच कोठून आला? हो बोलाव त्याला, मारुती बाबा दाखवतो. कोटच्या साधू न पाधू तर बोलाव त्याला.
अरे ए मूर्ख बालका, महाराजांबद्दल अभद्र बोलतोस का रे तू?
बापरे बहुत दुरून रेंज पकडलं ना वया ना, पॉवरफुल बोवा. बोलाव बोलाव त्याच्या फोडतो मी. पेऊ दे मला थोडस.
बाबाजी असू द्या ना.
बोलाव ना, दर्शन घेतो ना त्याचे. हो
महाराज,
बालिके,
महाराज बाहेर या,
कशाला बालिके?
आपले फटाके फुटणार आहे.
हो फटाके चांगला टाइम बॉम्ब लावतो याला आता मी.
दिवाळी आली, दिवाळी.
हो पाण्यातला मासा झोपी जातो कसा.
बम बम बोले नागिन डोले.
बम अंबोले नागिन डोले तर आमच्या घरात खायला आले का?
अरे बालका,
बालक बालका एवढा नव्वद किलोचा माणूस तुला बालक दिसते?
अरे साधून संतांपुढे त्यांचे भक्तगण हे त्यांचे बालकच असतात.
हो हे बुवा कायले वाढवलास का एवढ्या ना केस याच्यात पडतीला उंदरा एवढा उवा.
अरे तुला हे का साधारण केस वाटलं? हे केस नाही, ह्या जटा आहेत जटा. आणि त्या हिमालयावरती जेव्हा मी तपश्चर्याला बसलो होतो ना, त्याच वेळेस ह्या माझ्या जटा वाढल्या हिमालयावरती.
कुठं बसला होतास? तुझ्या वजनानं हिमालय चेपकला असेल नाही?
चेपकला नाही रे, विरघडला विरघडला,
हा म्हणूनच आमच्या गावाकडे एवढ्याने थंडी पडून राहिली.
थंडी पडून राहिली.
हो
छी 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 छी. काय रे, मद्यप्राशन करतोस तू?
हा कोण मध्ये?
अरे मद्या नाही, दारू पितोस तू?
हा ए बालक, ए हिला दारू नाही म्हणायची मा. हे आहे जिवंत माणसाच्या पोटातील किडे मारण्याची औषध आहे. हा
अरे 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 किती वात्रट माणूस आहेस रे तू.
हा
घरामध्ये तरणी ताठी मुलगी आहे आणि तिच्या देखत दारू पितोस.
हम्म
अरे एक दिवस तू नरकात जाशील.
मागच्या वर्षीच गेलो होतो, वापस केला.
तुला नरकातून वापस केला
एवढा पुण्यवान माणूस येतो नको राव म्हणलं.
पुण्यवान.
हम्म
वा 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 वा, काय पुण्य पुण्यवान आणि काय तुझी पुण्य आहे रे. वा, चांगलं आहे तुझं. हा? अरे कधीतरी त्या परमेश्वराचं नामस्मरण कर.
हो ना, आमच्या गावचा परमिया हा लोपर, त्याच्या कायला नामस्मरण करू मी?
अरे तो परम्या नाही, परमेश्वर म्हणजे देव.
हा नाही, दोघे भाऊ लोपरच आहेत ते.
अरे मी सर्वसामान्य लोकांची गोष्ट करीत नाही आहे.
हा
परमेश्वर देव म्हणजे साक्षात विठ्ठल, तो पांडुरंग.
त्याला कायला खाली बोलावतेस?
अरे त्याचं नामस्मरण कर, म्हणजे तुला या व्यसनापासून तू खरोखरच दूर निघून जाशील आणि एक चांगला पुरुष बनशील.
हो आता पुरुष नाही आहे मी.
नालायक पुरुष आहेस तू, मूर्ख लेखाचा.
हो म्हणजे कसं नामस्मरण करायचं?
अरे परमेश्वराचं नामस्मरण कर आणि म्हण, सदा सर्वदा योग तुझा घडावा.
हा सदाळ संध्याकाळ फक्त पेतच रावा.
अरे एवढ्या चांगल्या भगना भजनांची तू टिंगल करतोस का रे? हा, तुला कळतंय का त्याचा अर्थ तरी मूर्खा?
हा
अरे किती चांगला अर्थ आहे त्यांचा आणि त्यांची अशी तू वाट लावतोस. अरे तुला माहित नाही, आपणासी जे जे ठावे ते ते दुसऱ्याशी सांगावे, आपणाशी जे जे ठावे ते ते दुसऱ्याशी सांगावे, शहाणे करुणी सोडावे सकळे जण.
आपण प्यावे दुसऱ्याला पाजावे, बेवळे करूनच सोडावे सारे गाव.
याला दारू शिवाय दुसरं काही सुचत नाही. अरे मूर्खा, लाज वाटायला पाहिजे तुला. तुझ्या घराजवळ मंदिर आहे बघ, आणि मंदिराजवळ तुझं घर आहे.
हा हा
ज्याचं घर मंदिरापाशी, ज्याचं घर मंदिरापाशी, त्याला नित्य भेटे काशी.
ज्याचे घर भट्टी पाशी त्याला चोवीस तास भेटे देशी.
नाही रे नाही, तू कधी माणसामध्ये येऊ शकत नाही. यानंतर तुला माणसाचा जन्म कधी मिळूच शकत नाही.
कोणाचं भेटेल मग?
ढोरा डुकराचा मिळेल, किड्या मांग्या मुंग्यांचा मिळेल, नाही तर कुत्र्याचा मिळेल.
हा हा आता कुत्र्याचं ठीक आहे ना.
काऊन?
ठीक आहे.
चांगला परिचित आहे का तुझ्या तो?
हो बापा, किती बायका.
हा वा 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 वा, कुत्र्याचा जीवन तुला हवा आहे नाही? होशील नक्की कुत्राच होशील तू मूर्ख लेखाचा. अरे तुला माहित नाही, ज्याने नामस्मरण नाही केला त्याचा जन्म वाया गेला.
ज्यानं देशी नाही प्याला त्याच्या जीवन वाया गेला.
दारू दारू आणि फक्त दारू. बरोबर आहे, ही चूक तुझी नाही आहे रे, ज्या संगतीमध्ये तू वावरतोस, कारण त्या लोकांनी प्रतिज्ञाच तशी घेतली आहे ना.
हा कोणती?
भारत माझा देश आहे, दारू भेटते म्हणून देश आहे.
हा शाबास शाबास.
सारे डरगे बिदाडी माझे बांधव आहेत, मला दारूवर विशेष प्रेम आहे.
माझे बांधव आहे, प्रेम आहे,
माझ्या देशाच्या समृद्ध आणि विविधतेने नटलेल्या दारूच्या दुकानांचा मला अभिमान आहे.
मला अभिमान आहे.
त्या दुकानांचा ग्राहक होण्याची पात्रता माझ्या अंगी यावी म्हणून मी सदैव पित राहील.
पेत्र
मी माझ्या दारुड्या दोस्तांचा, दारू विकणाऱ्यांचा आणि पिऊन झगडा करणाऱ्यांचा मान ठेवीन आणि प्रत्येकाची दारूपुरता वागेन.
हम्म हा मान ठेवी वाघीण माझा देश दारू सौख्य सामावले आहे.
माझा देश, माझ्या देशातील दारू ह्यातच माझे सौख्य सामावले. पेल्यान होत आहे रे, आधी पेलेच पाहिजे अशी प्रतिज्ञा घेऊन तुम्ही दारुडे बनता आणि संपूर्ण गावाला नासावता.
ठीक आहे, घे अकरा रुपये बक्षीस.
<laughs> बघितलीस, वीसची नोट देतो आणि अकरा रुपये म्हणतो बेवडा.
अबे नऊ रुपये वापस कर.
नऊ रुपये. अरे हा तर जागृत बेवडा आहे का, याला सगळं कळतं. काय म्हणालास बालका?
नऊ रुपये
तुझे नऊ रुपये मी तुला परत करणार, पण कधी?
कधी?
ज्या वेळेस तू माझ्या कीर्तनामध्ये दंग होशील, तुला नामस्मरणाचा ध्यास लागेल आणि तू माणुसकीत येताना ज्या दिवशी मला दिसशील ना, त्या दिवशी मी तुझे हे नऊ रुपये तुला परत करणार.
हा एक काम कर, हे प्रतिज्ञा जाऊन गावागावात सांग आणि नऊ रुपये तूच ठेव.
आता याने मला क्रोधिष्ट केलेला आहे, आता मी तुला श्राप देतो.
महाराज, महाराज शांती, महाराज शांती.
शांती, शांताबाई,
हो
शांताबाई
शांताबाई, शांताबाई.
थांबा थांबा, ती शांताबाई नाही.
बाई म्हणू नको, आई मान.
हा?
उद्या परवा हो म्हणलं तर तुझी लहान मा होणार आहे ते.
अरे मूर्खा, तुला कळत कसं नाही रे? तिला त्या शांतीबद्दल बोलायचं नाही, तिला म्हणायचंय तुझ्या मनाची शांती.
हा आता ते माझ्या मनातच राहते शांती, चोवीस तास माझ्या हृदयाला टोचत राहते.
हा टोचत राहते, टोचत राहते. काय वात्रट माणूस आहे हा. बालका, मला तुझ्या घरामध्ये कसला तरी वास येतो आहे.
हा कोणा सोडला बे वास? चला बुवा, खारका बदामा खातेस ना आमच्या घरी येऊन वास सोडते. लावू का पावडर?
अरे तो ना, मी
ओय!
नाही, अरे तू समजतो तो वास नाही.
हा हा
अरे ह्या घरामध्ये मला वास येतोय म्हणजे राहू आणि केतूचा संचार दिसतोय.
हा रावल्याना केतक्या आमच्या घरी कायला घुसले.
अरे तो राहुल्या आणि केतक्या नाही रे, राहू केतू म्हणजे घरावरील संकट, कोप.
हा हा कोप नाही आमच्या घराला.
तो कोप नाही, कोप म्हणजे जसा आग्या बिनताल.
हा आग्या बेंताल आमच्या घरी आहे.
हा हा, कधी बघितलास?
हो शिंगावाला.
कधी शिंगावाला, तर कधी डुकराच्या वेशात, कधी कधी त्या घोड्याच्या वेशात,
हा खोकच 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 खोकच.
कधी कुत्र्याच्या वेशात, कधी मांजरीच्या, तर कधी पसवडाच्या रूपात.
तो कसा भाऊ बोलते?
ते तुला कसं कळणार? त्यासाठी अध्यात्माचं चिंतन करावं लागतं मूर्खा.
चिंतामण संगे.
चिंतन संगी नाही, चिंतन मनन अभ्यास मूर्खलेखाचा.
हा हो हो हा
अरे त्या गोष्टी सोड, या तुझ्या घरावरील असलेलं हे संकट तुला दूर सारायचं आहे की नाही?
ते काढ बुवा त्या आगे बेंतले आमच्या घरातून काढ.
काढू ना.
हो मोठी भीती वाटते मला.
हा, तर मग माझ्या तुला एका प्रश्नाचं उत्तर द्यावं लागेल.
तुझ्या जाऊ दे, आधी माझ्या प्रश्नाचं उत्तर दे.
विचार बालका, विचार.
विचारू? पाण्यातला मासा झोपी जाते कसा? That is the point.
अरे हे तर सोपं आहे. हा तुझा प्रश्नही सोपा आहे आणि त्याचं उत्तरही सोपं आहे. बघ,
साला तीन दिवस झाला मी विचार करतो तर नाही भेटलं ना, एवढा सोपा आहे.
त्यासाठी अध्यात्माचं चिंतन करावं लागतं बालका, तेव्हा कुठे त्या सगळ्या गोष्टी येतात.
हो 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 नाही जी नाही,
तुला चोवीस तास हीच दिसते, त्याच्यामुळे त्याचं चिंतन होईलच कसा? काय प्रश्न आहे तुझा बालका? पाण्यात आला मासा.
झोपी जाते कसा?
आ मन मन तूच मन तूच मन.
मी मी म्हणीन तर सूर हालतील ना.
अरे ज्या गोष्टीचा तुला गंध नाही, हा? ज्याचा कधी तू अभ्यास केला नाहीस, ज्याच्या शाळेमध्ये तू कधी कधी गेला नाहीस, ते हाताशी धरतोस.
हो
हा? अरे तुला काय वाटलं, सूर म्हणजे साक्षात सरस्वती.
म्हणजे शांतीची लहान बहीण श्या बहीण पोवा घेऊन पोराला की आमच्या गावच्या भागवतच मोडला.
अरे चुप, फालतूच्या वात्रट गोष्टी करू नकोस. अरे आधी तुझ्या घरावरील असलेलं संकट दूर सारायचं की नाही ते सांग.
हो हो काढ बुवा काढ.
काढायचं ना?
हो
तुला काय वाटलं, सूर म्हणजे एवढी सोपी गोष्ट आहे?
हा नाही.
अरे त्याच्यासाठी खूप मोठा त्याग करावा लागतो,
त्याग,
अभ्यास, रियाज, हा तेव्हा कुठं त्याचं सातत्य पाळावं लागतं, तेव्हा कुठे त्या गोष्टी मिळतात.
अभ्या, रियाज. हो हा
एवढं सोपं नाही आहे ते.
हा नाही नाही.
हा, पाण्यात आला मासा नाही.
हा पाण्यातला मासा झोपी जातो कसा? म्हणजे पाण्यामध्ये बाद हातरलं कोण?
अरे मूर्खा, शेवटी तू वात्रटपणात तिथे घेऊन येतोस. अरे कशाला? तुझं संकट जर दूर सारायचं नसेल तर मी चाललो.
नाही, मग आमच्या घरी भोवती येईल तर मी मरीन नाही.
तर मग ज्या गोष्टी मी करतो आहे त्या गोष्टीचं फक्त तू पालन कर.
हा हा मला सांग, पाण्यातला मासा झोपला कसा?
झोपला नाही, आता बदलावू नकोस.
हा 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 झोपी जातो का?
झोपी जातो. पाण्यातला मासा.
मासा.
अरे वा वा बालका वा, अरे तुला संगीत पण येऊ शकत.
हा हा हो, म्हणजे सरस्वती माझ्याकडे पाहिजे.
हा,
बहीण दोन तीन गावी आली तर माझा अभ्यास होईल मग.
अरे सरस्वती म्हणजे ती सरस्वती नाही, सरस्वती म्हणजे विद्येची देवता.
हा हा ते देवीवाले वीणावाले
हा शारदा माता, तिची उपासना जो करतो त्यालाच ह्या सगळ्या गोष्टी प्राप्त होतात.
माता शारदा ठेवीन उपास ठेवीन.
हा नाही पण बालका, आता तुझा सूर चांगला लागला होता.
हा हो हा जी हो, बोला बोला बोला.
म्हण माझ्या पाठीमागे. पाण्यातला मासा
मासा
झोपी जातो कसा,
झोपला कसा?
झोपला नाही, झोपी जातो कसा, झोपी जातो कसा,
झोपी झोपी जातो कसा?
पाण्यातला मासा झोपी जातो कसा, खावे त्याचा ठुसा तेव्हा कडे.
हा अबे हो, खावे त्याचा ठुसा तेव्हाकडे, पण चुरपून चुरपून खावे तेव्हाकडे.
अरे बालका, तो ठुसा तू कसा खातोस हे तू ठरव, पण त्याआधी तुझ्या घरावरील असलेलं संकट तुला दूर सारायचंय की नाही, समजलं?
हो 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 हो
आता मी तुझ्या प्रश्नाचं उत्तर दिलं, आता तुला माझ्या प्रश्नाचं उत्तर द्यावं लागेल.
हा ठीक आहे. बुवा, हे तुझी लुंगी मला देवा. त्या पण लुंगी आहे का अंदर असाच आहे?
अरे अरे अरे, तुला वात्रटपणाशिवाय दुसरं काही सुचत नाही का? अरे हे तुला वस्त्र म्हणजे काय साधारण वस्त्र वाटली?
हा
अरे ज्या वेळेस मी हिमालयावरती तपश्चर्या करीत होतो त्यावेळेस ही वस्त्र मला आपोआपच प्राप्त झालेली आहे, आणि यांना जर तू स्पर्श केलास तर तू जळून भस्म झाल्याशिवाय राहणार नाही.
हा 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 नाही.
म्हणून ह्या फालतूच्या गोष्टी सोड, आणि मुख्य गोष्ट म्हणजे तुझा तो
हो हा डायरेक्ट मुख्यमंत्र्यावर या, मुख्य गोष्टीवर या.
अरे मूळ गोष्टीवर या.
हो
तुझ्या प्रश्नाचं मी उत्तर दिलं, आता तुला माझ्या प्रश्नाचं उत्तर द्यावं लागेल.
हा बोला.
तो भुजंग राणे, तो मंदार राणे आणि तो वकील पुढे काय काय करणार आहे?
काय करणार हे मला माहित नाही, पण तुकडूक तुकडूक घोडेश्वर आणि तो भांड्या पायाच्या भांड्या वाक्याचा वकील मंदार राणे आणि भुजंग राणे संध्याकाळी बगीच्यात भेटू बोलले.
शाबास.
चला सद्गुरुनाथ महाराज की जय.
आणि इथेच हा अध्याय समाप्त झाला.
नाही, माझा दुसरा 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 प्रश्न.
आता तुझा कोणता प्रश्न?
हा? चला आता म्हणे भाषा मला सांगून राहिला हिमालयावर बसलो म्हणून. हा, हिमालयावर गेला ना पुस्तका वाच म्हणते ना, अभ्यास कर अध्यात्माचा. हा बुवा, हा मला पाहिलं नाही ना असं सुतवी ना नालायक कानटे कुठून आला तो?
खोबरा मेंढा.
तू आणायला गेली होती?
नाही.
हा, तुझी माई तशी न तूच तशी. हा, ते बुवान आला का रोज आरत्या धरून निघत होती.
बाबाजी.
चुप मारीन एकर. चांगल्या घरी then म्हणतो तर त्याला बोवा धरून बोलावते. मी हो माझ्या पेल्यावर माझ्या बोटी मग चालते, पण उत्तर बरोबर दिलं. पाण्यात त्याला मासा झोपी जाते कसा, खावी त्याचा ठुसा तेव्हाकडे. ठीक आहे, आणतो मच्छी. कोणाचं लटा बुरलन बय च्याप बय, दोन हजार रुपये किलो आहे. संध्याकाळी दहा रुपयेवाली होती. बस शांते, झोपलीस का? चप्पल चप्पल दाखवतोस? ये तू भेट मला एखादी.